नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत भीमजयंती निमित्त भाषण. खूप सोपे व सुंदर भाषण. करुनी जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. करुनी जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. अशी भीमरावांची शान, लिहिले भारताचे संविधान. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन आपणा सर्वांसाठी आदर्श व प्रेरणादायी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई होते. त्यांचे वडील इंडियन आर्मीत सुभेदार होते आणि त्यांची नेमणूक इंदोर येथे होती. 3 वर्षानंतर 1894ला त्यांचे वडील रामजी निवृत्त झाले आणि संपूर्ण कुटुंब महाराष्ट्रातील साताऱ्यात स्थानांतरित झाले. भीमराव आंबेडकर आपल्या आई-वडिलांचे 14वे आणि शेवटचे अपत्य होते. ते आपल्या कुटुंबातील सर्वात छोटे सदस्य असल्याने त्यांना आपल्या मुलांकरता शिक्षणात मिळणाऱ्या विशेषाधिकाराचा फायदा झाला, परंतु दलित असल्याने शाळेत देखील जातीगत भेदभावाला सामोरे जावे लागले. त्यांच्या जातीच्या विद्यार्थ्यांना वर्गात बसण्याची, शाळेतील पाणी पिण्याची परवानगी नव्हती. शाळेचा चपराशी त्यांना परतून हातावर पाणी टाकून पिण्यास देत असे. जर चपराशी सुट्टीवर असला तर त्या दिवशी या मुलांना पाणी पिण्यास देखील नसे. या सर्व अन्यायांना सहन करत देखील डॉक्टर बाबासाहेब उच्च विद्याविभूषित झाले. बाबासाहेबांनी आपले प्राथमिक शिक्षण दापोलीत घेतले. त्यानंतर मुंबईत एल्फिन्स्टन हायस्कूलला प्रवेश घेतला. अशा पद्धतीने शिक्षण घेणारे ते पहिले दलित ठरले. 1907ला त्यांनी मॅट्रिकची डिग्री मिळवली. यावेळी एक दीक्षांत समारोह देखील आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात भीमराव आंबेडकरांच्या प्रतिभेने प्रभावित होऊन श्री कृष्णाजी अर्जुन केळुसकर या शिक्षकांनी त्यांना स्वतः लिहिलेले बुद्धचरित्र हे पुस्तक भेट स्वरूपात दिले. पुढे बडोदा नरेश सयाजीराव गायकवाड यांची फेलोशिप मिळाल्याने बाबासाहेबांनी आपले पुढचे शिक्षण सुरू ठेवले. बाबासाहेबांना लहानपणापासूनच अभ्यासाची रुची होती आणि ते एक हुशार आणि कुशाग्र बुद्धीचे विद्यार्थी होते. म्हणून ते आपल्या प्रत्येक परीक्षेत चांगल्या गुणांनी यशस्वी होत गेले. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय भीम. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.